मित्रांनो, आपलं चॅनल जसं जसं समोर जात आहे तशा तशा लोकांच्या ज्या स्टोऱ्या आपल्याकडे येत आहेत त्या खूपच भयानक आहेत. एकदम विचित्र विचित्र स्टोऱ्या, आपण विचारही करत नाही अशा अशा घटना घडलेल्या आहेत. आणि जेव्हा अशी विचित्र गोष्ट एखादी वाचली आणि त्या गोष्टी वाचता वेळी जे इमॅजिनेशन डोक्यामध्ये होतं, काही गोष्टी इतक्या भयानक असतात की ते जे इमॅजिनेशन आहे स्टोरी वाचल्याच्या नंतर 2-3 तास ते डोक्यामधलं जात नाही. आणि आज देखील एक अशी स्टोरी आली होती आपल्याकडं की ती स्टोरी वाचल्याच्या नंतर 1-2 घंटे डोक्यामध्ये ती घुमू लागली. आणि त्याच कारणामुळं मला असं वाटलं की चला उशीर न लावता ही स्टोरी आपण तुम्हाला पटकन सांगितलीच पाहिजे, कारण की होतीच एवढ्या भयानक स्टोरी. या स्टोरीमध्ये काय असतो, एका माणसाला चकवा लागतो आणि चकवा लागल्याच्या नंतर, आता तुम्ही चकवा म्हणलं की सगळ्यांना माहिती आहे, चकवा म्हणलं की माणूस जिकडं जायचं नाही तिकडं जातो, एका जागेवरच घुमतो. पण याला कसं ना अलगच चकवा लागला. आता त्याने पाठवलं चकवा म्हणून, बट हे प्रकरण थोडंसं वेगळं आहे, चकवा नाही आहे. कारण की याच्यासोबतची जी माणसं आहेत त्यांनी ही स्टोरी पाठवलेली आहे आणि त्यांनी आपल्या डोळ्यानं बघितलेलं आहे की जो समोरचा माणूस आहे ज्याला चकवा वगैरे लागला म्हणतात ते काही असे कृत्य करू लागला की त्याच्याकडे बघून यांना भीती वाटू लागली आणि यांना इतकी भीती वाटू लागली की हे जाण्याचा प्रयत्न करू लागले, पण तो माणूस यांना जाऊ देत नव्हता. असं समजा की तो एक यांच्यासमोर असा तमाशा करू लागला की जसं की होळीच्या दिवशी कसा रक्तासोबत खेळतं माणूस, त्या टाईपचा तो माणूस यांच्यासमोर रक्तासोबत खेळू लागला आणि ते पण स्वतःच्या रक्तासोबत. आता त्यांनी काय काय केलं आहे, कसं कसं केलं आहे हे तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकायला आवडेल आणि मलाही सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगायला आवडेल. तर मित्रांनो, स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे खूप मोठी मनापासून. तुम्ही आपले व्हिडिओ तर बघतायत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्रायबरने आम्हाला खूप मोठं प्रोत्साहन भेटतं. तर चला उशीर न करता स्टोरीला सुरुवात करूयात. आता ही जी घटना घडली होती ही घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही घडलेली, ही घटना घडलेली आहे लडाखमध्ये. मुंबईमधले 5 मुलं असतात आणि ते 5 मुलं एक ट्रिप करतात. त्या ट्रिपमध्ये त्यांना लडाखला जायचं असतं. एक टेंट मारून तिथं 5-6 दिवस आरामशीर राहायचं असतं. आणि प्लॅन असल्याप्रमाणे मुंबईमधले 5 मुलं लडाखला निघतात. निघता निघता इतकी अय्याशी करतात, असं ते प्रत्येक काम नाही जे काम हे 5 जणं करत नाहीत. म्हणजे प्रत्येक व्यसन, बाईपासून ते सुपारीच्या खांडापर्यंत टोटल व्यसनं ही 5 जणं करतात. असं कुठलंही व्यसन नाही की हे करत नाही. दारू बिरू चक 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 पूर्ण पूर्ण दुनियाभरच्या व्यसनं यांच्या मधात आले, गुटक्या सगट ही सगळी व्यसनं ती करतात. कारण की ही पाचही मुलं असतात बॅचलर. त्यामुळं आता तुम्ही तर समजू शकता, बॅचलर म्हणलं की ऑलराऊंडर. त्यांना कसलीही भीती नसते, काहीही नसतं, बस मनाचे राजे असतात. असे हे 5 जण असतात. अखेरकार लडाखमध्ये जातात. लडाखमध्ये गेल्याच्या नंतर 5-6 दिवस मस्त आरामशीर निघतात. आता ही जी घटना घडते, ही घटना ज्या दिवशी जायचं आहे त्याच्या अगोदरच्या 2 दिवशी घडते, म्हणजे 2 दिवसाच्या अगोदर घडते. आणि त्यांचे जे 2 दिवस असतात तिथले, ज्या दिवशी त्यांना निघायचं असते आणि तिथले जे 2 दिवस असतात, ते 2 दिवस इतक्या भयंकर परिस्थितीमध्ये जातात त्यांचे की यांनी कधी विचारही केला नव्हता. आणि बॅचलर्स असल्यामुळे ह्या अशा गोष्टीवर ते विश्वास करतही नव्हते. पण अक्षरशः ही गोष्ट त्यांच्यासमोर फर्स्ट टाईम होऊ लागली आणि त्यावेळेस हे इतके ओरडू लागले, पडू लागले, बोंबलू लागले जोरजोरानं, तरीही यांच्यात काहीही होत नाही, म्हणजे यांची कोणीही मदत करत नाही. आणि ज्या मुलासोबत हे सगळं घडतं ना, ज्याचं नाव संदीप टेकाळे असं असतं, त्या मुलासोबत हे सगळं घडतं, हे सगळेजण त्याच्याकडे बघतात पण त्याची मदत करू शकत नाहीत आणि तोही यांना मदत करू देत नाही. अक्षरशः तो मुलगा रात्री 2 ते 4 वाजेपर्यंत उघड्यावर पडला होता आणि यांना करायची मदत असूनसुद्धा हे मदत करू शकत नव्हते. खूप भयंकर परिस्थिती झाली होती. झालं असं होतं की एक दिवस लडाखमध्ये त्या खाली 9-9:30चा टाईम चालू होता. त्यावेळेस खालचे त्याचे मित्र तिथं जेवण बनवू लागले आणि हा जो संदीप नावाचा मुलगा आहे हा थोडा उंचीवर टेकड्यावर जाऊन बसला होता. त्या वातावरणाचा मस्तपैकी आनंद घेऊ लागला. तेवढ्यात विजय नावाचा मुलगा त्याच्यापाशी जातो आणि त्याला म्हणतो, संदीप्या चाल खाली, जेवण तयार झाले, जेवण करू, मस्त कुठेतरी फिरायला जाऊ पुन्हा. संदीप म्हणला की जा, तू जाणार खाली, मी येतो थोडं थांबून. तेवढ्यात विजय म्हणतो, अरे चाल ना यार, काय येतो येतो, किती वेळ झाला तू इथं बसलाय, सकाळी 7 वाजता वर यायला बेट्या, 7 ते 9 वाजेपर्यंत तू इथं बसलायस, तू आता पटकर खाली चाल, नाही तर बोचीत ठोका देईल तुया एक. तेवढ्यात संदीप म्हणतो, तू मारणार मला, तू मारणार, मारून तर बघ तुला इथून खाली ढकलून देतो. आता जो संदीप हा वाक्य बोलतो खूप चेहऱ्यावर सिरियसनेस घेऊन बोलतो. विजयला थोडीशी भीती वाटली आणि विजय म्हणला की बाबा तुझ्या मनावर यायचं तर ये, नाही तर नको, मी चाललो खाली. विजय त्याला सोडून खाली जातो. खाली गेल्याच्या नंतर त्यांचं जेवण तयार होतं. तयार झाल्याच्या नंतर खालचे जे 4 मित्र असतात ते त्या संदीपला आवाज देतात, अरे संदीप चाल लवकर, झालंय जेवण खाली, ये लवकर चाल बरं. असं म्हणल्याच्या नंतर संदीप उभा राहतो, आपल्या कमरेवर दोन्ही हात ठेवून, जसा की आपला विठुराया उभा राहतो ना त्या टाईपचा, आणि टेकड्यावरून आपलं अंग सोडून देतो.
भाड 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 घुलत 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 त्या चार मित्रांपाशी येऊन पडतो. आता त्याला काही जास्त काय मार लागत नाही, कारण की त्या टेकडीवर थोडीशी बर्फ वगैरे होती, गोटे वगैरे थोडे कमी होते, तरी पण डोक्याला हाताला असा थोडाफार मार लागतो. त्याचे मित्र त्याला उठवतात, त्याला डेटॉल वगैरे करतात, पट्ट्या लावतात. आता त्या पट्ट्या करताना डेटॉल वगैरे लावताना तो एका टायमाला हसू पण लागला, दुसऱ्या टायमाला लढू पण लागला. असं त्याच्या मधामध्ये कृत्य, म्हणजे की लगेच हसतोय आणि लगेच रडतोय, लगेच हसतोय लगेच रडतोय. रडतोय याच्यामुळं की लागलं म्हणून, हसतोय याच्यामुळं की ते सगळेजण याच्याकडे बघून पट्ट्या वगैरे करतात त्याच्यामुळं. आता नाही नाही म्हणता म्हणता त्याने जेवण वगैरे केलं. त्याला म्हणले की बाबा तू आराम कर. दिवसभर त्या टेंटमध्ये त्याला झोपवलं आणि चौघंजणं बाहेर फिरून गिरून मस्त संध्याकाळचे आले. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे केला. आता तो जो संदीप त्या जागेवर यांनी झोपवलं होतं तो तिथंच झोपलेला होता. जसा झोपवला होता तसाच झोपला होता. म्हणजे सकाळी जेव्हा झोपवलं होतं त्याचे दोन्ही हात असे छातीवर ठेवले होते, पाय पायाला टेकून ठेवले होते असे, आणि जसे डोळे असे हे चारी जण बाहेर निघताना होते अर्धवट उघडे, सेम टू सेम तशाल तसा तो तिथं अजून पण पडून होता. जेव्हा याचे मित्र आले, मित्र आल्याच्या नंतर त्याला उठवलं तेव्हा तो उठला आणि यांच्यासोबत बाहेर येऊन बसला. सगळेजण गप्पा मारतायत पण हा गप्पा मारत नाही. कोणी जर याला विचारलं काय झालं रे, हा असा काय नाही. कोणी जर म्हणलं तू असा का राहतोयस, हा पुन्हा असा काय नाही. बोलायचं की मोठी स्माईल करायचा आणि बोलायचा, आणि नाही म्हणलं की गप्प असं खुट्यासारखा असा गप्प बसायचा आणि नुसता बघायचा. जेवण वगैरे त्यांनी तयार केलं, पाची जण जेवले. जेवल्याच्या नंतर त्या टेंटमध्ये पाची जणं झोपले. आता हा झोपत पण नव्हता. चारी जणं गेले झोपले, हा जागेवरच बसलेला असा पाहिला. त्याच्यातला एक मुलगा बाहेर आला, संदीप बाबा चाल घरात जा झोपी. त्याला घेऊन गेले आणि झोपले. झोपल्याच्या नंतर संदीपचे डोळे असेच. आता ह्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, यांना वाटलं की साला मस्करी करतोय आपली. मग संध्याकाळचे 12 वाजतात. 12 वाजता संदीप उठतो आणि बाहेर जातो. बाहेर गेल्याच्या नंतर तिची बाहेरची थोडी शेकोटी असते ना, त्याला लाकडं वगैरे लावतो. त्यातल्या एक जणाला बाथरूम येते आणि तो एक जण उठतो. उठल्याच्या नंतर बघतो तर संदीप बाहेर शेकतोय, शेकोटी लावलेली आहे, हातामध्ये एक चाकू आहे आपला भाजीपाला कापतो तसा, आणि त्या चाकूच्या धारीकडे नुसता बघतोय. हा उठला, बाथरूमला गेला. बाथरूमला येता येता संदीपकडे बघतो, घड्याळामध्ये टाईम बघतो, 12 वाजले रातचे. संदीप या चाल ना यार, काय करायला तू, कालपासून जरा विचित्र विचित्र वागायला यार तू, चाल झोपी जाऊ. इतकं तो मित्र म्हणतो की संदीप त्याच्याकडे बघून म्हणतो, आ विचित्र विचित्र काहीच तर नाही वागलो विचित्र विचित्र, तुला माहिती आहे विचित्र कशाला म्हणतात? मग हा जरासा रगेल होता, हा उठलेला, अरे हा फाड खाओ, कशाला म्हणतात रे विचित्र, सांग बरं, एका चापटीत मोतीला म्हणतात तुला. हा त्याला असा म्हणला की तो म्हणतो दाखवू विचित्र कशाला म्हणतात. संदीपच्या हातात जो चाकू असतो ना, तो चाकू असा वर करतो आणि असे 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 बोटं करतो. चाकून एक कटकन एक बोट कापतो. जसं बोट कापलं तसं त्याचा जो मित्र असतो जोरात बोंबलतो. त्याच्या बोंबलण्याने त्याचे बाकीचे तीन मित्र उठतात आणि बाहेर येतात, काय झालं काय झालं काय झालं काय झालं. संदीप असा हात दाखवायलेला, बोट कापलेलं, कापलेल्या जागेवरून पूर्ण रक्त बाहेर यायलेलं, हातात चाकू. हे पाहिल्याच्या नंतर ते चारही जणं त्याच्याकडे बघतात. अरे बापा, तू का पागल झाला काय? त्याच्यामधला एक मुलगा संदीपच्या हातातला चाकू घेण्यासाठी संदीपकडे जाऊ लागला. जसा त्याच्याकडे जाऊ लागला तसा त्या संदीपने असा जोरात चाकू असा वार केला की जपकर हा मागं झाला. हा मागं झाल्याच्या नंतर पुन्हा संदीप बोलला, विचित्रपणा काय माहीत आहे काय माहीत आहे माहीत आहे माहीत आहे, नसल माहीत तर मी दाखवतो. संदीपने लगेच तो चाकू घेतला, भोवळी हातात घेतली आणि भोवळी कापली. आता यांचे पूर्ण शॉट यांची सगळ्यांची फाटली. फाटल्याच्या नंतर हे जोरजोरात ओरडायला लागले, हेल्प, वाचवा वाचवा, अरे संदीप तू काय करायला आहे काय करायला आहे. असं म्हणले की तो संदीप म्हणतो, हे चुप, कोण संदीप रे, संदीप संदीप संदीप. मग त्याच्यामध्ये तो 4-5 वाक्य असे बोलतो की यांना अजिबात समजत नाही, त्या लडाखमधल्या प्रॉपर लोकांची वाक्य. आणि यांच्यावर जोरात सुटतो आणि यांना एका जागेवर बसायला लावतो. आणि हे चौघंजण एका कोपऱ्यात एका दगडाच्या आडो असं कोणत्या जाऊन बसतात चुपचाप. आता यांच्या दिमागामध्ये असं येतं की आपण गाडी घेऊन पळून जायचं, पण संदीपने यांना तिथं बसवलं आणि जोरात मागं गेला. आता त्याची पळण्याची स्पीड इतकी जोरात होती जणू की सेकंड हँड फ्लॅशच, इतक्या जोरामध्ये तो पळाला. पळाल्याच्या नंतर त्यानं त्या गाडीच्या चारही टायर पंक्चर करून टाकले. त्याच्या हातचा जो चाकू होता तो खपाखप खपाखप खुपसू लागला. नॉर्मली माणसाला तो चाकू खुपसला जात नाही आणि तो चाकू वाकेल पण, पण याच्या हातून ते चाकू असा खुपसू लागला की जसं एखाद्या माणसाच्या पोटात खुपसवला आहे आणि असं मधातले टुपं बाहेर काढू लागला. चारही टायर पंक्चर करून टाकले याने. आणि आला आणि या चौघांपुढे बसला आणि म्हणला, याला म्हणतात विचित्रपणा, समजला का? त्यातला जो तो धृष्टपृष्ठ होता ना, जो म्हणला होता तुझ्या कानफाडीत मारेल, त्याच्याजवळ जातो. त्याच्याजवळ गेल्याच्या नंतर म्हणतो, तूच माझ्या कानफाडीत मारणार होता ना, तू मार ना, मार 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 मार. तो म्हणतो नाही बाबा नाही. त्याला बोलायला सुचना, ते चुपचाप बसलेला. हा म्हणतो ठीक आहे, तू नाही ना मारणार माझ्या कानफाडी, मग मी माझं काहीतरी करून घेतो. संदीप चाकू उचलतो आणि आपला गाल कापतो, गालामधून रक्त बाहेर. पुन्हा यांचा बोंबला चालू. पुन्हा तो संदीप त्यांच्यावर धावतो, चुप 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 चुप, इतकुशा इतकुशा गोष्टीला काय रडता रे तुम्ही हॅ? आणि संदीप नंतर म्हणतो, तुम्हाला मटण खायची लय शौक आहे ना खूपच? हा, <laughs> आज खाऊ घालतो मटण तुम्हाला, हां आज खाऊ घालतो. संदीप स्वतःची पॅन्ट बाहेर काढतो. आपली जी मांडी असते ना, मांडीचा एक लोथळा कापून काढतो आणि त्या मांडीच्या लोथळ्याचे बारीक बारीक 4 तुकडे करतो आणि यांच्या पुढं आणतो. खा खा ना, खा असा करतो. हे खात नाहीत, पण यांच्यावर तेव्हा जो चाकू उजारतो तेव्हा त्याच्यातला एक एक तुकडा हे जण आपल्या तोंडामध्ये टाकतात की भडाभड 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 उलट्या करतायत. ते जसे उलट्या करतायत तसा संदीप जोर जोरात जोर जोरात हसतोय आणि जो चाकू असतो तो दुसऱ्या मांडीमध्ये खुपसवतो. दुसऱ्या मांडीचा लोथळा बाहेर, तिथून काढला की लगेच छातीमध्ये खुपसवतो, छातीमधलं रक्त बाहेर आणि पुन्हा यांच्याजवळ येतो घसरटत घसरटत. याला म्हणतात विचित्रपणा. हा आहे विचित्रपणा. उगाच कशाला पण नाव देतो तुम्ही विचित्रपणा काय, विचित्रपणा काय, हा आहे विचित्रपणा. असं बोलता बोलता लगेच संदीप आपल्या डोळ्याच्या सांदीमध्ये चाकू घालतो आणि डोळा बाहेर काढतो. हे नजरा पाहिला की त्या चारही जणांच्या शिट्ट्या गुल. आता तर आवाज पण बाहेर निघत होता. आणि इतकं सगळं झाल्याच्या नंतर संदीपचं शरीर हळूहळू कमजोर व्हायला लागलं आणि त्याच्या हातातला चाकू पडला खाली आणि संदीप तिथंच पडला. यांना खूप वाटू लागलं की संदीपपाशी जावं, त्याला उचलावं, हॉस्पिटलमध्ये न्यावं, पण एकाचीही हिंमत होत नव्हती. त्यातल्या एक जणाने हिंमत करून पोलिसला कॉल केला आणि त्यांना बोलावलं. संध्याकाळच्या 2 वाजल्यापासून सकाळच्या 4 वाजेपर्यंत संदीप तसाच उघडा अंडरपॅन्टवर त्या बर्फामध्ये पडलेला होता. मांडीचे सगळे लोथळे बाहेर पडलेले, छातीतून रक्त बाहेर आलेलं, तोंड फाटलेलं, डोळा एक बाहेर निघलेला, वाळी कापल्या गेलेली. असा संदीप त्या पूर्ण बर्फामध्ये पडलेला. तिथं फक्त त्या संदीपच्या श्वासाचा आवाज येऊ लागला आणि यांच्या फुसफुसण्याचा. यामधला एकही मुलगा जागावून उठला नाही. जेव्हा 4 वाजता पोलीस येते, पोलीस आल्याच्यानंतर संदीपच्या बॉडीला उचलते. म्हणजे संदीप मेला नव्हता, त्याची बॉडी शरीराला उचलते, हॉस्पिटलमध्ये नेते, यांच्या गाडीला टो करून शहरामध्ये नेल्या जातं, टायर वगैरे बदलल्या जातं. आणि जेव्हा संदीप हॉस्पिटलमध्ये जागा होतो त्यावेळेस संदीप म्हणतो की मी कुठं आहे, मला काय झालं आहे. आणि जेव्हा संदीप स्वतःच्या शरीराची हालत बघतो तेव्हा इतका रडतो, इतका ओरडतो की त्याच्या वेदना खूप मोठ्या असतात. त्याचे चारही मित्र त्याच्याकडे बघून रडतात की यार आपल्यासमोर याने असं केलं, आपण काहीही करू शकलो नाही. ते आज पण स्वतःला कोसतात. आणि ही घटना 2020मध्ये घडली होती आणि संदीप 2023 लागताच वारतो, कारण की त्याचं शरीरच खूप कामातून गेलं होतं. त्याची इच्छा पण नव्हती वाचण्याची, पण 2 वर्ष कसा बसा तो वाचला. आणि ज्यांनी ही स्टोरी आपल्याला पाठवलेली आहे त्याचं नाव विजय पातुरकर आहे. तो म्हणतो की बाबा इतका भयानक अनुभव आम्ही आजपर्यंत कोण्या टीव्हीमध्ये बघितला नाही ना कोण्या मूवीमध्ये बघितला नाही. आम्ही लाईव्ह असं पाहिलं की ते आज पण डोळे बंद केले की सगळं कृत्य डोळ्यासमोर येतं. आणि तेव्हापासून आम्ही कधी बाहेर फिरायला गेलो नाही. ही रिअल गोष्ट आहे.